चहा बनवते का बाई? भाकरी केले, भाजी केली. पुढे अभ्यास बिभ्यास कर की. काय करता व? ओ कारभारी, काय करता तुम्ही?
हम्म.
लय सुंदर दिसायला लागला व, लय भारी दिसता.
हम्म.
आव
बर.
सकाळी उठून पिऊच्या पप्पाने आमच्या भाकरी करून केले आज. आमची बहीण गेली कामाला, आता नाही येत ती कामाला इथं. हा कडायला तीन झाली.
ए उदीर, चहा बिस्किट खाता.
भाकर भाजी खात जागा दात सगळे किल्ले त्या बिस्किटानं. बघा दिसतंय का आमच्या घरात कोणी दुसरं कोणीच नाही.
चपाती केली का पप्पा?
ते आता उद्या
चपाती लय दिवस झाला अहो केलीच नाही,
हम्म, आताच कर.
दुपारी करते.
हम्म, मला आताच पाहिजे चहासोबत खायला.
चहा बिस्किट खाता. तो तिथं खारी आहे, क्रीम रोल आहे. क्रीम रोल तर वाळून गेले बघ.
वाढून द्या, त्यात किडी होऊ दे, मस्त किडी.
मस्करी होते क्रीम रोलमध्ये.
हा,
आणि हाय कर.
कशात होतात?
शाळा बुडली ग आमच्या लेकराची, कसं करावं
तूच बुडवली माझी.
मग? माझ्या तुला कोण सोडणार, आणणार कोण, आ खाऊ पिऊ घालणार कोण?
मिठा मिठा.
आ या चहा प्यायला सर्वांनी आमच्या नवऱ्याचा हातचा. आता माझी बोलायची कॅपॅसिटी बी नाही राहिली पहिल्यासारखी, त्यामुळे मी काय बोलत नाही, व्हॉइस ओव्हर करते त्यापेक्षा.
फोन आला.
घेते. हा.
मला नाही चहा.
हाय.
हा.
धर.
मला
धर, घेऊन जा. लेकरं त्रास देतात का नाही करायचं नसल्यावर.
नाता वगैरे नाता वगैरे. तेच की अगं, नाता वगैरे.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. चहा बिस्किटचा बेत चालू आहे इथं आमचा. तर चहा बिस्किट मी खात आहे आणि पिऊही माझ्याबरोबर बसले जेवायला. तर असं वाटत आहे म्हणजे आता हे मिस्टरांनी चहा मला बनवून दिला. बहीण आहे पण ती कामाला जाते आता, तिचं ती निघून. तिनं काही दोनच दिवस केलं म्हणजे बघा, लगेच डिलिव्हरी झाल्यानंतर दोन दुसऱ्या दिवशी कोणीतरी थंड पाण्यात हात घालेन का? जे लहान बाळ होतं ना ते हॉस्पिटलमध्ये पोटी करायचं, त्याच्यामुळे माझे मलाच कपडे धुवावं लागायचे. तर बाळाचे कपडे मी दुसऱ्या दिवशी लगेचच धुतले थंड पाण्यात आणि गरम पाण्याची सोयही नव्हती तिथं हॉस्पिटलमध्ये. तर बघा, हे असं वाटतंय की ही आपल्या जवळचा व्यक्ती कोणीतरी असायला पाहिजे. होती बहीण, पण काय तिला अफाट जीव लावला, पण ती काय जीवच लावत नाही मला, काय करतच नाही ती. काय करावा, येड्यासारखं करते नुसतं, नुसते झोपून राहते, मोबाईल काय बघते, असं कुठं असतंय का? तर माझं मलाच करावं लागतं. आणि तिला किती वेळा सांगितलं का नाही हे कर ते कर काम, तर ते काय करतच करतच नाही. तिच्या डोक्यातच बसत नाही. करावं म्हणून मनाने तर करावं असं वाटतच नाही तिला. त्याच्यामुळं मी हे सांगणं तिला सोडून दिलं. माझी मीच कामं स्वतः करत असते किंवा पिऊला सांगत असते कधी मधी, किंवा मिस्टरांना. मिस्टर तर काहीच करत नाही, ते तर फक्त एका टायमाचा स्वयंपाक करतात. मग मी सकाळचा स्वयंपाक कधी करून खाते, कधी दुपारचा, कधी सकाळचाच दुपारी खाते, असं होतं. संध्याकाळी तर गरम गरम खाते, असं होतंय. आणि बाळही आमचं सारखं सारखं रडतंय आणि रात्रभर रडून रडून परेशान करते. झोपही माझी पूर्ण होत नाही. आणि बहीण थोड्या अंतरावर राहते, पण तिला मी झोपाण्या झोपण्यासाठी माझ्याजवळ बोलवलं तर ती काही येत नाही, म्हणते माझी झोप पूर्ण होत नाही, इथं आलं की बाळ रडतंय, घ्यावं लागतंय तिला. असं कुठं असते का बहीण? बघा, बहिणी बहिणीचं नातं कसं असावं लागतं. किती तिला जीवापाड प्रेम केलं मी. असं वाटतं माझं baby किती लवकर मोठं व्हावं आणि लवकर यातून मी पार पडावं असं वाटत आहे. <clears throat> टाळू भरायचं आणि मालिश करायचं कामही मीच करते. आम्ही आता कपडे धुण्यासाठी एवढ्या सकाळ सकाळ म्हणजे गार पाण्यात हातपाय घातलं ना की पेन्स होतात, वेदना होतात आणि सगळ्यांना साथ दुखतात, हाडं दुखते, चमकते. पहिल्या डिलिव्हरी टायमाला माझे हाताचे जॉईंट खूप चमकत होते पाच सहा महिने. तर असं कामच करून देत नव्हतं, असे जॉईंट दुखत होते. आता ह्याही टायमाला काय काय दुखतंय काय माहीत बाबा. गार पाण्यात तर हात मी दुसऱ्या दिवशी घातला. अशा कित्येक मैत्रिणी असतील माझ्या, महिला असतील की त्यांना ज्यांना कोणीच नाही आणि त्यांना स्वतःची कामं स्वतःच करावी लागतात. पण बाई पण बघितली आम्ही, पण बाई काय म्हणली, धुत नाही म्हणली, बाळाने शी केलेली ही काही असं, फक्त आंघोळ घालते म्हणली. मग आंघोळीलाच लावली मी बाई फक्त. <clears throat> ते खूप छोटं बाळ आहे ना, मग मला घालता येत नाही, त्याच्यामुळं इथं मी आता कपडे धुतलेले आहेत बाथरूममध्ये आणि वाळवण्यासाठी, वाळू घालण्यासाठी चाललेली आहे. तर सकाळी सकाळ सकाळ सातला एकदा कपडे धुतली होती, ते आता वाळलेली आहेत. ती आता आंघोळीनंतरची कपडे आहेत आमची, बाळाचे कपडे सकाळीच वाळली. हे आमचा कपडे वाळू घालण्याचा पोर्च आहे. सगळे इथे भाडेकरू राहतात, तीन तिघजण लाईनीनं, तर तिघांचे कपडे या या चार पाच तारावर असतात.
लाज वाटते.
आणि इथं स्पेस भरपूर आहे, छान वाटते इथं बसायला, सगळे कामं धुणं भांडे वगैरे सगळं करायला.
हा.
असं वाटत आहे की काळ वेळ कधी निघून जाईल आणि पाच सहा महिन्याचं baby माझं कधी होईल. त्यामुळे थोडं रिलॅक्स राहतं ना. पाच सहा महिन्याचं व्हायच्या आधी बाळ कसं रात्रभर जागरण करतं आणि दिवसा झोपतं, असं आहे आमचं बाळ.
Aloe vera, aloe vera,
आणि दोन दिवस तर आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट, पण तिथं काही आमची प्रसूती झालीच नाही, त्यामुळे private हॉस्पिटलमध्येच प्रसूती झाली.
L aloe vera, aloe vera, aloe vera, aloe vera, aloe vera,
आणि तिथं ना
aloe vera. Mummy काय करते?
आणि सकाळी मिस्टरांनी जेवण वगैरे बनवलं, चहा वगैरे बनवून दिला प्यायला मला. आणि पिऊची शाळाही बुडली माझ्यामुळं, डिलिव्हरीमुळे. तिला कोणी नेत नाही आता शाळेत, कोणी आणत नाही.
बंद बंद.
तिचे पप्पा पण पप्पांना पण माझंच कधी भाकरी भाजी भात वगैरे सगळं हाताखाली माझ्या करावं लागतं काम.
ही ही.
आई माझी खूप वयस्कर झाली, बहीण आहे तर बघा ती तसली आहे, तिला सांगितलं तर लक्षातच येत नाही मनाने येऊन.
aloe. तू काही बोलतच नाही, मी बोलते.
एवढे कपडे धुवून तिला सांगावं लागतं प्रत्येक गोष्ट, हे कर गं ते कर गं. मला म्हणते कटाळती, कटाळा येते तुझी कामं करायला, असं म्हणते.
इथं का?
असं कुठं असते का बघा, बहीण बहिणीलाच म्हणजे जीव लावत असते. मी तर किती माझ्या जीवापेक्षाही जास्त जीव तिला लावला असेल. पण बघा अशी तिनं दाखवायची ते रूप दाखवलेच म्हणावं लागेल. परक्यासारखं यायचं, असं कामवाली बाई कशी लावलेली असते, यायचं जेवढं सांगितलं तेवढं काम करायचं आणि जायचं नाही, बाकीचं तर काम मग तसंच पडलेलं असतं. मग मी आता तर कपडे वाळू घालत आहे, पण माझी बहीण आतमध्ये बसलेली आहे सध्या तरी. तरी पण ती म्हणत नाही की मी धुते कपडे वाळू घालते असं म्हणत नाही. धुतानाच ती आलती बसली होती. काहीतरी तिच्या कामाचं आणि तिचं काहीतरी झालंय कारस्थान, त्याच्यामुळे ती माघारी आली, आज कामाला गेली नाही.
आतमध्ये बसली पण मी धुते होते धुते वाळू घालते असं म्हणत नाही, तसंच बघत बसते. जाऊ दे, ही माझी वेळ काळ निघून जाईल असं वाटलं. देव तरी साथ देईल, पण देवाने ही साथ दिली नाही. अपेक्षा तर होती मुलाची, मुलगा होईल नाही तर, कारण करायला धरायला माझ्या पाठीमाग कोणी नाही ना. एकदा मुलगा झाला की मग बस असं म्हटलं होतं, पण बघा ना ह्या वेळेस पण मुलगी झाली. आता असो, करता करायला धरायला कोणी असलं तर वाटतं काय हरकत नाही, जाऊ द्या. पण करणारच कोणी नाही आपल्या हाताखाली तर काय करायचं सांगा. रात्रभर जागरण करावं लागतं, सारखं रडते मुलगी. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
ओके करू का आता? तसंच राहिले. राहिलंय का अजून एक? ओके करू का आता?